प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून नामदेव जवंजाळ यांनी आईवडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीस रक्तदान करताना लागणाऱ्या खुर्च्या देणगी म्हणून दिल्या.
आपण समाजातून घडलोय, त्यातून समाजासाठी काहीतरी करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. या भावनेतून नामदेव जवंजाळ यांनी एक सामाजिक कर्तव्य पार पाडलं. निमित्त होतं प्रजासत्ताक दिनाचं. त्यांनी आपल्या आई वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीला रक्तदान करताना लागणाऱ्या खुर्च्या देणगी म्हणून दिल्या. गरजू रुग्णांना तातडीनं रक्त मिळण्यासाठी मोठ्या प्रमाणात रक्त संकलित होणं गरजेचं आहे. रक्तदान चळवळ लोकाभिमुख झाल्यास जास्तीत जास्त रक्तदाते रक्तदान करतील, असं मनोगत यावेळी समाजसेवक नामदेव जवंजाळ यांनी व्यक्त केलं. प्रारंभी रक्तपेढीचे संचालक प्रकाश कुलकर्णी यांनी देणगीदारांचा सत्कार केला. या प्रसंगी राजेश केकडे यांनी रक्तदान आणि त्याचं महत्त्व यावर मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला प्रसन्न जवंजाळ, ए ए सय्यद, गिरीश बत्तुल, राजशेखर कोंडा, दीपक आगलदिवटे, रवींद्र बाखळे, डॉक्टर जगन्नाथ बिराजदार, रक्तपेढीचे व्यवस्थापक रंगनाथ जोशी, श्रीकांत तुळजापूरकर यांची उपस्थिती होती.